आई, दडपे पोहे कर ना.
काय बेटा? ओके.
चला तर मग आज आपण हा नाश्त्याचा पटकन होणारा प्रकार बघणार आहोत. तर याला दडपे पोहेच का म्हणायचं आणि याची थोडीशी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जे रेग्युलर पोहे करताना भिजवतो तसं इथं पोहे भिजवायचे नाही आहेत. एक साधारण 4 ते 5 चमचे ताक इथं मी घालते पोहे भिजवण्यासाठी. त्याऐवजी पाणी वापरलं तरी चालेल. अगदी हळू असे चमच्यानी किंवा हाताने मिक्स करून घ्यायचे पोहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि खोबरं, ओलं खोबरं मी इथं घेतलेलं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचे. थोडंसं कांद्याला देखील पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे हे आपण घालणार आहोत. बरं, दडपे पोहे करताना मी शक्यतो जाडसर पोहे घेते. जर पातळ पोहे घेतले तर त्याचा चिकदा होण्याची शक्यता असते. तुम्हाला माहितीच असेल, दडपे पोहे हा खास करून महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि पारंपरिक पदार्थ आहे. तर याला दडपे पोहे का नाव दिलं आहे? तर याचं कारण आहे, आपण यामध्ये पोहे भिजवून ठेवत नाही, ते ओल्या मसाल्यांसोबत. ओला मसाला म्हणजेच काय, आपण इथं कांदा वापरला आहे, ओलं खोबरं वापरलं आहे आणि वरून फोडणी घालतो आहे. ते सगळं आपण जेव्हा एकत्र करतो हाताने किंवा हलकेच आपण असं चमच्यानी एकत्र करतो आणि ते झाकून ठेवतो, जेणेकरून या ओलसरपणामुळे आपोआप पोहे मऊ होतात. हीच तर या रेसिपीची USP आहे, म्हणूनच याला दडपे पोहे म्हणतात. आहे की नाही गंमत? आता पुढची स्टेप म्हणजे आपण जो कांदा आणि खोबरं भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये फोडणी घातलेली आहे आणि जे आपण पोहे देखील थोडेसे भिजवून घेतले होते ताकामध्ये ते घालून वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. अगदी हलक्या हाताने मी हे मिक्स करून घेते. वरून थोडीशी साखर घालून लिंबू पिळून घ्यायचं आहे. अगदीच लागलं तर थोडंसं मीठ देखील घालू शकता चवीनुसार. आणि 5 ते 7 मिनटं हे दडपवून ठेवायचे. या वेळामध्येच मऊसूत असे पोहे होतात आणि आपण जे सर्व मिक्स केलेलं आहे त्याची चव पोह्यामध्ये उतरते. हे दडपे पोहे आपण नाश्त्याला तर करूच, पण आपली जी दुपारची छोटीशी भूक असते किंवा आपण संध्याकाळी देखील करण्यासाठी हा अगदी उत्तम पदार्थ आहे. आपल्या भारतामध्ये पोह्याचे वेगवेगळे प्रकार वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने केले जातात, जसं की तर्री पोहे म्हणा, इंदोरी पोहे किंवा पोपट पोहे, हे जे आपण केलेले दडपे पोहे, बटाटा पोहे. तुम्हाला यातला कुठला प्रकार आवडतो ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला कुठला वेगळा पदार्थ माहीत असेल तर तो देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही पोह्यांची सिरीज जर बघायची असेल तर ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी नम्रताच कुकबुकला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. असंच वेगवेगळ्या पोह्यांच्या तुमच्या काही आठवणी असतील तर ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता दडपे पोहे खात खात ओजस्वीची गंमत बघूयात.
आई,
काय बेटा?
पोहे कर ना.
चालेल. कुठले पोहे करायचे?
येऊ करूया.